नमस्कार, आपण पाहताय Sangli News. बापूवाडीत बेघर झालेल्यांना न्याय कोण देणार? संसार पडले उघड्यावर. पलूस तालुक्यातील रामानंद नगर बापूवाडी येथे राहणाऱ्या झोपडपट्टीधारकांची घरे उद्ध्वस्त करण्यात आली. त्यामुळे या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. रामानंद नगर बापूवाडी परिसरात गेल्या कित्येक वर्षांपासून काही कुटुंबे वास्तव्यास होते. या ठिकाणी अत्यंत दाटीवाटीने झोपडपट्टी वजा घरात ते राहत होते. परंतु गेल्या पाच सहा दिवसांपूर्वी रेल्वे प्रशासनाने ही कुटुंबे राहत असलेली जागा अतिक्रमणात येत असल्याचे सांगून त्यांची झोपडपट्टी वजा राहती घरे पाडली. त्यामुळे तिथे वास्तव्यास असणाऱ्यांचे संसार उघड्यावर पडले आहेत. या कारवाईत या सर्व बाधित कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले आहे. संसार उपयोगी साहित्य यांचेही मोठे नुकसान झाले आहे. या बाधित कुटुंबातील लहान मोठे महिला, मुली, मुले, वृद्ध, तरुणांना आता तात्पुरता रामानंद नगर येथील बाजारपेठेत राहण्याचा आसरा घ्यायची वेळ आली आहे. तसेच याविषयी सामाजिक कार्यकर्ते आमिर पठाण यांनी या बेघर झालेल्या नागरिकांना जोपर्यंत पक्की घरे दिली जाणार नाहीत तोवर आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच ज्यांनी बेकायदेशीरपणे ही कारवाई केली त्यांच्यावर कायदेशीररित्या कडक कारवाई करावी अशीही मागणी केली. सध्या या कारवाईबद्दल रेल्वे प्रशासन, तहसील आणि ग्रामपंचायत प्रशासन एकमेकांवर ढकलाढकली करून वेळ काढूपणा करत आहे असाही आरोप त्यांनी यावेळी केला. या आंदोलनाला विविध पक्ष संघटनांनी पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे या ठिकाणी बेघर झालेल्या नागरिकांनी या गावातच कायमस्वरूपी घरे बांधून द्यावीत अशी मागणी केली. तसेच सामाजिक कार्यकर्ते आमिर पठाण व तेथे राहणाऱ्या काही रहिवाशांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज रामानगरमध्ये बापूवाडी झोपडपट्टी बेकायदेशीररित्या पाडल्याबद्दल गेली चार ते पाच दिवस आवास न्याय आंदोलन रामानगर येथे चालू आहे. तत्पूर्वी काल आम्ही पलूस शहरच्या पाण्याच्या टाकीवर झोपडपट्टीमधील नागरिक घेऊन एक आंदोलन केलं व शासनाने आम्हाला आश्वासित केलं की आम्ही तुमच्या मागण्या तातडीने आम्ही पूर्ण करू. जी कारवाई झाली ती माणुसकीला काळीमा फासणारी होती. चाळीस ते पन्नास घरं बेघर झाली, त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली, त्यांचं सामान उद्ध्वस्त झालं आणि ती घरं रस्त्यावर इथं आली. नाथपंथी डवरी समाज आणि इराणी समाज या दोन समाजातली माणसं या ठिकाणी पुण्या गोविंदानं राहत होती. गेली साठ ते सत्तर वर्ष या ठिकाणी राहत होती. त्यांना रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, लोकशाहीतनं मतदान याद्यामध्ये त्यांची नाव आहे. तरी सुद्धा आज एक न्यायासाठी वाट बघत बसलेली सर्व नागरिक इथं आहेत. आज या माई माऊल्यांना आपल्या इज्जत लपवण्यासाठी आडोसा सुद्धा इथं कुठं नाही. आणि आमची न्याया आम आमची एक न्याय मागायचा आहे शासनाकडं की शासनानं तातडीनं यांच्या बाबतीत विचार करावा आणि जी कारवाई बेकायदेशीर झालेली आहे त्या अधिकाऱ्यांच्यावर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. तसंच आम्ही जी काही मागणी केलेली आहे, आम्हाला जे काही कागदपत्रे हवी आहेत ती कागदपत्रे आम्हाला तातडीने मिळवून द्यावेत. आज सकाळी पलूस तहसीलदार मॅडम यांच्याशी ज्यावेळी चर्चा झाली त्या चर्चेतनं आम्हाला आज सायंकाळी चारची वेळ देण्यात आली होती, पण अजूनही आम्हाला तहसील प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाही. उद्यापासून आम्हाला आमचं न्याय मिळवण्यासाठी, आमच्या हक्काचं घर मिळवण्यासाठी आम्हाला ही सदर आंदोलनाला एक वेगळी दिशा आम्हाला निर्माण करावी लागेल आणि त्या संघर्षाला होणाऱ्या परिस्थितीला जबाबदार प्रशासन असेल एवढंच मी या संघ या अनुषंगाने सांगू शकतो. आणि शासनाला पुन्हा एकदा विनंती करतो की या लोकांना ज्यांच्या डोक्यावर छत गेलं, ज्यांची लहान मुलं रस्त्यावर आली, पोरबाळ जी शिकाय काय काय मुलं शिकायला आहेत, काय काय मुलं दहावीला बारावीला अशी आहेत, त्या मुलांना शिकण्यासाठी आज कुठलाही पर्याय उपलब्ध नाही. त्यांचं संसारोपयोगी साहित्य सगळं घेऊन आम्ही बाजारपेठ रामानगर इथं बसलेलो आहे. तरी लवकरात लवकर आम्हाला शासनाने या बाबतीत न्याय द्यावा.
माझे नाव रवींद्र भीमराव सनके, राष्ट्रीय चर्मकार संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. पहिल्यांदा मी यातील प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. कारण जाहीर निषेध अशासाठी, कारण का या प्रशासनाने डोळ्यावरती दृष्टराजाची पट्टी बांधून बसलेली आहे. एखादाही सक्षम अधिकारी इथं जे काय आंदोलन बसलेलं आहे, ठिय्या आंदोलन, ह्या आंदोलनाला सुद्धा भेट दिलेला नाही. काय इथली पोलीस प्रशासन असेल, पोलीस प्रशासन मी तर परवा कालच बोललोय, तर इथल्या पोलीस प्रशासनावर चारशे बावन्न अंतर्गत गुन्हा नोंद करा, कारण काय यांच्या घरावरती एक प्रकारचा दरोडाच त्यांनी टाकलेला आहे. काल तर परवा दिवशी जिल्ह्याचे प्रति कलेक्टर म्हणजे प्रांत साहेब इथले, तर ते म्हणले हा विषय कोर्टामध्ये पेंडिंग आहे. जर विषय कोर्टामध्ये पेंडिंग असेल तर पोलीस प्रोटेक्शन कसं काय मिळालं? त्यामुळे परवा बी मी सांगितले यांच्यावर काय असेल ते गुन्हे यांच्यावर घालून काय असेल ते योग्य न्याय यांना मिळावा. या संदर्भात आम्ही उद्या सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या तालुक्यातून काढतोय आणि कसा यांना न्याय मिळता येईल त्या पद्धतीनं, कसं या प्रशासनाला झोपलेल्या प्रशासनाला कसं जा करता येईल या पद्धतीनं आम्ही फार मोठं एक आंदोलन उद्या आमच्या विविध संघटनेच्या मार्फत, काय पक्षाच्या मार्फत आम्ही उद्या एक आंदोलन काढतोय. मागणी आहे यांचं फक्त पुनर्वसन करा, यांना कुठं तर अन्न वस्त्र निवारा याची सुविधा करून द्या. तरी जरी आमचं सरकार राज्यात केंद्रात जरी असलं तरी प्रशासनानं सुद्धा आमची दखल घेतलेली नाही की बाबा हे भाजपचे पदाधिकारी आहेत किंवा काय, तरी त्या प्रशासनाला जाग आलेला नाही. म्हणजे प्रशासन चाललंय कुणाच्या ह्याच्यावरती हे सुद्धा आम्ही भविष्यामध्ये हुडकून काढणार आहे. लोकशाही आणि संविधानिक पद्धतीने इथं जे काय बसलेले आहेत त्यांना सुद्धा कायदा हातात घ्यायची व्यवस्था या प्रशासनाने दिलेली आहे की तुम्ही कायद्यानं बसताय सगळं ठीक आहे, पण कायदाच ही हातात घ्यायला भाग पडताय प्रशासन. त्यामुळे ह्या प्रशासनाचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो आणि काय यांच्यावर काय केसेस बसतील या प्रशासनावर, प्रशासनाची चौकशी करून ज्या रेल्वे प्रशासनाला यांनी मदत केली, प्रोटोकॉल दिला, त्या पद्धतीने यांच्यावर कारवाई चारशे बावन्न अंतर्गत गुन्हा नोंद करावा अशी माझी मागणी आहे.
साठ पासष्ट वर्ष झाली. रेल्वे खात्यामध्ये ह्या जागा म्हणतात आमची आहे, ती जागा म्हणतात.
हा? जागा मग अं, इथं कसं काय मग तुम्ही राहिले ते जागा त्यांची आहे तर?
इथं हा बाबा हे गाव हागत होते इथं साठ वर्ष झाली की.
पन्नास साठ वर्ष झाले इथं राहताय. मग आता किती घरं होते किती इथं?
इथं घर बत्तीस घर होती, बत्तीस तेहतीस म्हणजे घरानं घर वाढली.
रेल्वे.
माहिती त्यांनी ब- ब- आम्हाला म्हणलं दोन तीन दिवस एक आठ दिवस अवकाश द्या, आमच्या आम्ही हाताने काढून घेतो.
हा.
नाही ना म्हणलं एक तासाची तुम्हाला मोहलत मिळायची नाही.
हा.
दोन विषय बिलानं त्यांनी मोडतोड केली
मोडतोड केली.
बिन विचारता.
होय होय.
त्यांनी आम्हाला त्यांनी सूचना पण दिली नव्हती.
हा या.
ग्रामपंचायतवाले त्यांनी आम्ही ब- साहेबाकडे गेलतो, त्यांनी म्हणला बघू ह्याचा निर्णय लावूया आपण.
हा. हं.
म्हणजे चाळीस पन्नास वर्ष होऊन गेली.
हा.
तोपासून आम्ही इथं रहिवासी मुलं लेकरं सगळे नातवंड परतवंड हे तर झाली आम्हाला.
हा.
त्यातून मतदान मतदानचा वापर आमचा फुकटच केला.
हा.
आश्वासन देऊन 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 आम्हाला पुढं ढकलं ढकलं आतापर्यंत आले. आणि शेवटी आमचा उद्ध्वस्त परपंच सगळा हातानं कमवलेला, कष्टानं कमवलेला सगळा उद्ध्वस्त होऊन त्यांनी आमचं रेल्वेवानी तोडफोड केली आमची.
उद्ध्वस्त केला.
होय.
आता आम्ही आता उघड्यावर आहे आम्ही, म्हणजे आता हा उघड्यावर.
उघड्यावरच आहे.
मग आता न्याय सरकारनं आमचा हे करावं हेच आमची विनंती आहे, बाकी काय का नाही.
किती दिवस दिवस झाले?
रविवारी आठ दिवस झाला आंदोलन आमचं चालू आहे.
होय.
पण इथं मार्केट यार्डामध्ये त्यांचं मार्केट आहे ना
पंचायतमध्ये भाजी मार्केट आहे का तिथं
हा.
पंचायतमध्ये, तिथं राहिले असेल तुम्ही जाऊन बघा तिथं लोक किती राहिल्यात आणि किती पोरून बाळ असं इकडे तिकडे फिरतात करतात. इथं आता उभा सुद्धा मोकळ्या जाग्यात सुद्धा यावं बसावं सावलीला मला तर उभा राहू दे देणं झाली.
मग
लेटर आम्हाला दिलं होतं पण पहिलं चाळीस वर्षापूर्वी सुद्धा आम्हाला आलं नाही लेटर, काय नाही. आधी मध्ये आलं ते लेटर. आम्ही आता आम्हाला पराई जागा मिळाल्याशिवाय तर आम्ही झोपडी तोडता तोडू शकत नाही, बरोबर आहे ना?
होय. हा.
आता मोडतोड केली, आम्ही कुठं जाऊन राहणार? त्याबद्दल पराई जागा मिळूपर्यंत सुद्धा या लोकांनी आमची हे केलं नाही, दखल घेतली ना.
दखल घेतली नाही त्याने,
अचानक आलं, अगोदर दिलं होतं पण आम्हाला वाटलं की चार दिवस ढकल त्याला पुढं असं आमच्या लोकांनी वाटलं, पण ते त्यांनी तेवढं वाटू दिलं नाही.
हं.
अचानकच दोन जेसीबी अनुशाने आमची मोडतोड केली आणि आमचा परपंच उद्ध्वस्त केला त्यांनी.
मोडतोड केली.
जेव्हा आमच्या घरावर जेसीबी चालत होतं त्यांनी आम्हाला मोका दिला नाही. आमच्या घरातलं सामान बी पोरासनी बाराला बाहेर काढायला माझ्या बारक्या पोरावर तिने जेसीबी चालवलेलं. अशी तिने परिस्थिती आमच्यावर केलेलं. आम्हाला काय सुद्धा तिने आम- आमच्या घरातलं काढायला देत नव्हतं, ना पाणी ना जेवायचं सामान काय नाही. आम्हाला सगळं आमच्या अंगावर सगळं जेसीबी. आमचे बायका पोरं गरोदर होते ते त्यांच्यावर बी लय अन्याय केले. बाबा आम्ही काय करायचं, कुठं राहायचं? तुम्ही आम्ही मदत देणार नाही, आम्हाला कोण देणार? तुम्ही आम्हाला न्याय द्या. आम्ही इथं बाजारपेठेवर बसले, आम्हाला कोण न्याय देणार? तुमच्याशिवाय आम्हाला कोण आहे? आमिर भैया आमच्या साथ द्यायला, आम्ही त्यांच्या सोबत आहे.
तिने नसलं तर आमचं काय होणार? ती सगळ्यांना माहित आहे की आम्ही असं परिस्थितीमध्ये इथं आम्ही राहायला लागलो.
तुमचं किती नुकसान झालंय त्याच्यामध्ये?
आमचं लय नुकसान झाले. आमचं सगळं घरात उठले, आमच्या भांडी कुंडी कपडे कायच राहिलं नाही. आम्हाला जेवायचं सुद्धा आम्हाला काय नाही. आम्ही बाजारात तिने जेवण देते, आम्ही तीच खाते. आम्हाला कोण काय कायच मदत देण्यात झाले इथं.
आणि किती वर्षापासून राहता तुम्ही?
आमचे पैसे काय काय आमचे सगळे गेले. आम्ही सत्तर पंच्याहत्तर वर्ष त्या इथं राहिले बापूवाडीत. आम्ही आमचं घर तोडले ते तिने रेल्वेवाला बिना कायद्याचे. आमच्या घरावर जेसीबी चालवलं, आमच्या बारक्या पोरावर, आमच्या बायका गरोदर होत्या ते त्यांच्यावर बी अन्याय केले. ती जो शासन जो शासन करणार आता ती देव ती काय करणार तीच आम्हाला.
तुमची प्रमुख मागणी काय आहे का की बाबा आम्हाला घरं द्यावीत किंवा?
आम्ही आमची प्रमुख मागणी काय, आमचं पूर्ण वसन व्हायला पाहिजे, आम्हाला घरं मिळायला पाहिजेत, आम्हाला हीच मागणी आहे. बाकीचं आम्हाला काय नको. आमच्या घरं तोडण्याची भरपाई आम्हाला पाहिजे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.